दाखल करतात साधा आंदोलन केलं तर आमच्यावर गुन्हे दाखल होतात पण तुमच्या समोर आरोपी दिसत असताना त्याला तुम्ही पाठीशी घालता हे आता आम्ही सहन आम्ही तर कित्येक दिवस झालेली करतोय पण आता हे आम्ही सहन करणार नाही येणाऱ्या विधानसभेमध्ये जसं लोकसभेमध्ये महिलांनी त्यांच्या मतदानातून दाखवून दिलं की आम्हाला तुम्ही मान्य नाही आणि तीच घास्ती मनात घेतली आणि लाडकी बहीण योजना काढली आणि लाडकी बहीण योजना काढत असताना सुद्धा आमच्या महिलांना दमदाटी करता की तुम्ही जर मतदान दिलं नाही तर आम्ही पैसे वापरले त्यांचे बापाचे पैसे आहेत पैसे आमचे आहेत आमचे पैसे तुम्ही आम्हाला देत आहे कशाला तुमचं लोकसभेमध्ये बहिणीवरच प्रेम आम्ही बघितलं आता तर इतकं प्रेम आलं की तुम्ही गुलाबी कपडे घालून तुम् फिरताय एवढं कारण तुम्हाला सांगितलं असेल एखाद्या जा महाराजांनी की बाबा गुलाबी कपडे गाला तरच महिला मतदान करतील पण तुम्ही साड्या जरी नेसले तुम्हाला सांगते गुलाबी कपडे तर सोडा पण साड्या काढून जरी फिरले तरी महाराष्ट्रातली मतदान करणार नाही कारण ज्या पद्धतीची महागाई ज्या पद्धतीचे अत्याचार वाढलेले आहेत याला महिला त्रस्त झालेली आहे आणि महिला विधानसभेला आपल्या मतदानातून दाखवून देत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जो कोणी महिलांना अत्याचार करते किंवा बलात्कार करते त्याचा कापून दाखवून आहे अहो <laughs> चला म्हणतात ना घेऊन जातो मुंबईत एवढ्या जा घटना पुण्यामध्ये घटना घडली तर त्या घटनेच काय आमची साधी अंगणवाडी सेविका जिचा अधिकार आहे जी सातत्याने बिचारी ग्रामीण भागामध्ये काम करते ती गेली असता आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तिला म्हणते की तुला एक लाख रुपये महिना दिला तर कमी पडेल काय करतील त्यांनी एकाच कापून दाखवावं महाराष्ट्र महिला काँग्रेस त्यांचा सत्कार एक एक करून दाखव त्यांनी पुण्यामध्ये इतके प्रकार घडलेले आहे महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांनी बोलल्याप्रमाणे जर करून दाखवलं तर महाराष्ट्रातली महिला काँग्रेस जागोजागी त्यांचा सत्कार करते बोलायला काय लागतं त्यांचं शेतकरी <laughs> आणि सगळ्यांना तुम्हाला माहिती असेल कल्पना सुद्धा <laughs> <दुणा> असेल <laughs> महाराष्ट्रात सर्वात जास्त यवतमाळ आणि जळगावमध्ये होतं आणि एकंदर देशाचा जर विचार केला तर मध्य प्रदेश नंतर सर्वात जास्त सोयाबीनचे उत्पादन हे होते आणि विदर्भात सर्वात जास्त क्षेत्र योगमाळमध्ये तुमच्या सोशल मीडियाचे काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष कृष्णा पुस्नाके यांच्या माध्यमातून यवतमाळमध्ये एक मोहीम सुरू केली आहे अप्कीबा स्वयाबीन शे हजार पाच याला कुठेतरी काँग्रेस पक्षाचा पाठिंबा मला स्थानिक पातळीवरती दिसत नेमकं काय करावं नाही नाही असं होत नाही काँग्रेस पक्ष हा सातत्याने शेतकऱ्यांना घेऊन जाणारा पक्ष आजच्या काळामध्ये तुम्ही बघितलं असाल सरसकट शरद पवार साहेब असताना सरसकट कर्जमाफी करणारा कसा पक्ष असतो काँग्रेस पक्ष त्यांच्याशी जेव्हा माझी बातचीत झाली तर बोलले की स्थानिक पातळीवरती कुठल्याही नेत्याचा वैयक्तिक पाठिंबा दिसत नाही इव्हन सोशल मीडियावरती सुद्धा कुठल्याही स्थानिक नेत्यांनी पोस्ट व्हायरल केलेली माझ्या त्याच्याशी काही चर्चा झाली नाही विचारे असं कधीही होत नाही आमचे सगळे लोक हे शेतकऱ्याच्या बाजूने आम्ही शेतकऱ्यांसाठी कायम लढा देत असतो आंदोलन करत असतो परंतु भाजप कधीही शेतकऱ्याच्या बाजूने उदाहरण तुम्ही नाही त्याचं आहे उदाहरणातशे शेतकरी त्या ठिकाणी शहीद झाले साडेसात शब्द येऊन प्रधानमंत्री बोलले नाही तीन कायद्याच्या बद्दल तुम्हाला माहिती आहे त्या ठिकाणी कोणी जर आंदोलन केलं असेल तर ते, ते काँग्रेस पक्षाने केलेलं आहे म्हणून तुम्ही म्हणूच शकत नाही भाजप हा शेतकऱ्यांचा पक्षच नाही हा महिलांचा पक्ष नाही संविधानाच्या बाबतीत संविधान वाचवण्याचं काम ते कायम काँग्रेस पक्षाने केलेलं आहे आणि त्यामध्ये हिरारी विभाग जर कोणी घेतला आता सुद्धा संविधान कन्या आणि शिवकन्याच आम्ही जी आता सुरू करायचा आमचा मानस आहे कारण हेच महाराष्ट्रातील मोठ्या वाचू शकतो आम्ही विचार करतोय त्यावर की कशा पद्धतीचं केलं पाहिजे आमच्या डोक्यात